इथं तरी तुम्हाला खासदार कोण पाहिजे?
अमोल कोल्हे.
हा, या शिरूर मतदारामध्ये अमोल कोल्हे.
कोल्हे का आढळराव?
कोल्हे.
आता तुम्हाला कोल्हे पाहिजेत की आढळराव पाहिजेत?
कोल्हे कोल्हे.
तुमच्या भागामध्ये नक्की कोणाचं सीट चालेल?
आढळराव पाटील.
या भागात तुम्हाला कोण खासदार पाहिजे?
कोल्हे साहेब आवडतात मला.
तर तुम्हाला नक्की या भागाचा विकास कोणी केला आणि तुम्हाला कोण खासदार?
कोल्हे.
आढळरावांनी घड्याळाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
फुटीर मंडळीला आमचा विश्वास नाही.
तुमचं मत?
फुटीर मंडळीवर आमचा विश्वास नाही.
यामुळे मत कोणाला नक्की?
आमचं कोल्ह्यांनाच मत 100%.
नमस्कार नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण shirur loksabha मतदारसंघातील लोणी काळभोर या गावामध्ये आलेलो आहोत. इथे आठवडा बाजार आहे आणि आठवड्या बाजारातील आपल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायच्यात. मावशी, गाव कुठलं तुमचं?
कुंजरवाडी.
तुमच्या इकडं खासदार कोण आहे?
आता खासदार कोण, ते पोलीस पाटील आहे आमचा धीरज.
अमोल कोल्हे का आढळराव पाटील?
हा, आता ते पाहुणे आहेत कोण?
नाही, तिथला खासदार कोण आहे तुम्हाला माहिती आहे का?
नाही ना.
shirur loksabha मतदारसंघाची रणधुमाळी चाललेली आहे. इथं नक्की आता दोन उमेदवार आहेत, कोल्हे आणि आढळराव पाटील. इथं कुणाची हवा आहे?
आता दोघं बी चांगले आहेत, आता कोणाचे तसं माईकवर काय सांगावा.
इथं तरी तुम्हाला खासदार कोण पाहिजे?
अमोल कोल्हे.
कारण काय अमोल कोल्हे का?
काय आता इथले सगळे त्यांना मानतात, येतात. तसं आढळराव बी चांगले आहेत, येतात, इथं सगळे त्यांना बी मानतात. दोघं बी चांगले आहेत.
तुम्ही जरा पुढे या.
हा, या शिरूर मतदारामध्ये अमोल कोल्हे.
कारण काय अमोल कोल्हे का?
अमोल कोल्हेने शरद पवारांना धोका दिलेला नाही आहे, पक्षनिष्ठा ठेवलेली आहे आणि जे आघाडी महायुती जी आहे त्यांचं जे जातीवादी सांप्रदायिक दृष्टिकोन आहे तो देशाला परवडणार नाही. यापुढं जी 10 वर्ष स्थिती झालेली आहे, जर अगोदर अजून जर आले तर देशाची फार वाईट स्थिती होईल. जाती जातीमध्ये भांडणं लावलेली आहेत, एकमेकामध्ये जवळजवळ घराघरामध्ये वाद निर्माण केलेले आहेत. त्यामुळं शरद पवार, उद्धवराव ठाकरे आणि <clears throat> आपले काँग्रेस ही जी महाआघाडी आहे त्यांच्या पाठीमागे आम्ही होऊ.
तुमच्याकडे कोणाची हवा आहे, कोल्हे की आढळराव?
काय सांगता येत नाही.
नाही सांगता. लोणी काळभोर. तुमच्याकडे खासदार कोण आहे आता? खासदार कोण आहे?
खासदार
कोल्हे का आढळराव?
कोल्हे.
बरं, तुम्हाला कोण कोल्हे पाहिजेत की आढळराव पाहिजेत?
नाही, असं काही नाही, जे चांगलं काम करतील ते असू दे.
आता कोण काम चांगलं करतंय?
आता तर इथं कोल्हे चालले, आढळराव नाही आले.
तुमचं गाव कुठलं?
लोणी काळभोर.
तुमच्याकडे खासदार कोण आहेत?
माहीत नाही.
कोल्हे का आढळराव?
हा, असतील की.
कोण
कोण असतील ते नाही माहित.
तुम्हाला माहित नाही? चालेल, ठीक आहे. दादा, तुझं गाव कुठलं?
लोणी काळभोर, लोणी काळभोर.
इथलं लोकसभेची निवडणूक सध्या चालू आहे. इथं कोल्हे विरुद्ध आढळराव अशी लढत होणार आहे. तुमचं या भागातलं मत कोणाला असणार आहे?
काय आमचे कामच नाही करत कोणी निवडून आलं तरी, दोन्ही पक्षाचे आले तरी काय कामच नाही करत. फक्त इलेक्शन आलं की सगळे येतात एकत्र.
आता कोल्हे या ठिकाणी खासदार आहेत आणि आढळराव पण आहेत. तुमचं या निवडणुकीत कोणाला मत असणार आहे?
तसं काय सांगू शकत नाही अजून नक्की, पण बघू आता इलेक्शन आल्यावर. तसं मतदान गुपित आहे माझं.
गोपित मतदान आहे. वा, तुमचं कोणतं?
थेऊर थेऊर.
इथं लोकसभेची निवडणूक चाललेली आहे. इथं कोल्हे आणि आढळराव एकमेकाच्या विरोधात लढणार आहेत. आता तुम्हाला कोल्हे पाहिजेत की आढळराव पाहिजेत?
कोल्हे कोल्हे.
कारण काय, कोल्हे का पाहिजे तुम्हाला?
कोल्हे चांगले स्वभावाने.
शेतकऱ्यांचे काय प्रश्न सुटलेत का?
शेतकऱ्यांचे प्रश्न ते संसदेत मांडी द्यात. संसदेत कायम वारंवार आम्ही टीव्हीला बघतो, कोल्हे साहेब संसदेत शेतकऱ्यांचे प्रश्न सगळे मांडी द्यात.
भाजप सरकार गेली 5 वर्ष केंद्रामध्ये आहे, त्यांच्याकडून काय हा 10 वर्ष झाले, पण काय तुमच्या हे प्रश्न सुटलेत का त्यांच्या माध्यमातून?
मागे शेतकऱ्यांना तणनाशक मागे, खतं मागे, शेतकऱ्यांचा बाजार नाही मिळत, शेतकऱ्यांना बाजार बी मिळत नाही दोन तशी एकदम
इकडं आढळराव घड्याळाच्या चिन्हावर लढणार आहेत,
माहिती आहे.
ते आढळराव काम करतात का?
काम करतात आढळराव पण
तुमचं मत नक्की कुणाला असेल यावेळेस?
कोल्हे साहेबांना.
तुमचं गाव कुठलं?
केडगाव चौफुला.
बारामती loksabha मतदारसंघ. या बारामती loksabha मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यामध्ये लढत होणार आहे, म्हणजे शरद पवार आणि अजित पवार. तुमचं मत नक्की कुणाला असेल?
जे काम करेन त्यालाच मतदान आपलं.
नाही, काम कोणी केलंय तुमचं? शरद पवारांनी?
कोणीच केलं नाही काम आपल्या.
तुमच्या भागाचा विकास कोणी केलाय?
अजून तर कोणीच केलं नाही आहे.
असं कसं, कोणीतरी काहीतरी केलं असेल ना?
अजून तरी बघण्यात आलंच नाही आपल्यात काम केले म्हणून ह्याने पक्षाने असं काम केलं असं काही झालं नाही घरी.
पाण्याचे प्रश्न काय सुटलेत का? शेतकऱ्यांचे काय प्रश्न सुटलेत?
अजून तर काहीच नाही आहे.
कोणाला मग मतदान कोणाला करणार?
जो काम करेन त्याला पक्षालाच.
आता नक्की निवडणूक तर जवळ आली, कोणाला करणार?
जो ते पुण्य असल्यामुळे जोरी जे काम करेन त्यालाच मतदान आपलं.
तरी सुद्धा कोणाला
आता जे काय
कोणाला तरी एकाला मत द्यायलाच लागेल ना.
हां, सुप्रियाताईने आपलं काम केलेलं आहे जागोजागोजारी केडगावमध्ये तर आले बघण्यात तरी सध्या तरी त्यांना तरी.
तुमचं मत सध्या तरी ओके, धन्यवाद.
दादा, तुमचं गाव कुठलं?
मग आमचं गाव फुरसुंगी.
तुमच्याकडे लोकसभेला कोण उमेदवार आहे माहिती?
सुप्रियाताई सुळे आणि त्या काय प्रतिभाताई सुमित्रा पवार.
सुनेत्रा पवार.
हां
म्हणजे अजित पवार आणि शरद पवार यांच्यात थेट लढत होणार आहे.
हां, बरोबर.
तुमच्या भागातलं मत नक्की कोणाला असणार आहे?
आमच्या भागातलं आता दोघांना दोन्ही आमच्याकडे सारखीच आहेत.
तुमच्याकडे जास्त काम कोणी केलंय?
सुप्रियाताई सुळेंनी.
मग मतदान कोणाला असेल?
मतदान बी सुप्रिया सुळेच असणार आहे. पण माझं एक काम जे आहे, माझ्या मुलगी एम फार्मसी झालेली आहे. एम फार्मसीसाठी मग सुप्रियाताईच्या ऑफिसला गेलो, 2-2.5 तास बसलो. त्यांनी आम्हाला श्रीराम कंपनी चिठ्ठी दिली. चिठ्ठी देऊन सुद्धा त्यांनी आपलं काम पुढं झालेलं केलेलं नाही अजून.
अच्छा, म्हणजे तुमचं काम
मग आमचं मन नाराज आहे ह्या ठिकाणी, आमचं मन नाराज आहे. माझी मुलगी एम फार्मसी झाली, आम्ही तुमच्याकडे आला, तुम्ही फक्त आम्हाला चिठ्ठी दिली फक्त. हां, चिठ्ठीवर काम व्हायला पाहिजे.
काम व्हायला पाहिजे होतं.
श्रीराम कंपनी माझ्या मुलीला जॉब लागला पाहिजे होता. हो,
पण एकंदरीत वैयक्तिक काम सोडता इतर भागाचा तुमचा जर विकास कोणी केला?
विकास आहे, विकास आहे.
शरद पवारांनी का
नाही, सुप्रियाताई सुळे आणि अजितदादा दोघांनी केलेलं आहे आमच्या भागामध्ये, फुरसुंगीमध्ये.
शिवतारे बापूंची काय तिथं
शिवतारे बापू बी चांगले आहेत, चांगली व्यक्ती आहे.
त्यांनी माघार घेतली आज.
नाही का आता त्यांनी घेतली आता माघार, आता ते काही सांगू शकत नाही आपण.
कुठलं?
संतोष तानाजी जवळकर, आळंदी म्हातोबाची.
या ठिकाणी लोकसभेची निवडणूक चाललेली आहे. आढळराव आणि कोल्हे एकमेकाच्या विरोधात आहेत. तुमच्या भागामध्ये नक्की कुणाचं सीट चालेल?
आढळराव पाटील.
कारण का?
कारण त्यांनी कामं केलेली आहेत आमच्या इथे रस्त्याची याची.
मग आता कोल्हे तर खासदार आहेत, कोल्हेंनी काय कामं केलीत का?
त्यांनी नाही काय केली, नाही केली, आढळरावांनी केल्यात.
भाजपच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या मालाला काय बाजार मिळालाय का काय?
नाही मिळाला.
तरी सुद्धा इकडं तुम्ही आढळराव हा भाजपच्या बरोबर हे करतायत निवडणूक.
अगोदर तो या भाजपच्या बाजूने नव्हतेच ना, भाजपच्या बाजूने कुठे होते तेव्हा ते अगोदर?
आता आलेत.
आता आले, पण ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांनी कामं केलेली आहेत.
नाही, पण आता तुम्हाला एकच मत द्यायचं ना. एकीकडे तुमचा प्रश्न संसदेत अमोल कोल्हे मांडतायत आणि एकीकडे आढळराव तुम्ही आता सत्तेत नाहीत, भाजप बरोबर आहेत. एकीकडे म्हणताय बाजारांना भाव नाही.
मग आता बाजार वाढतील असे अशा धरून का द्यायचं मत, मग काय <laughs> काही.
काय आणि तुम्ही राहणार कुठले?
मी अनिल दशरथ नुले, राहायला माळीमाळा, लोणी काळभोर महात्माला गेले 20 वर्ष राहतो.
लोणी काळभोर. साहेब, इथं कोल्हे आणि आढळराव यांच्यामध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे. या भागात तुम्हाला कोण खासदार पाहिजे?
कोल्हे साहेब आवडतात मला, कारण की युवा शक्ती पाहिजे आपल्याला आणि कोल्हे साहेबांचं तसं कार्य चांगलं आहे, म्हणून कोल्हे साहेबांना खासदार अशी माझी इच्छा आहे मनापासून.
आढळराव का नको?
आढळराव कारण गेल्या अगोदर आपण आढळरावांना दिलेलं आहे, ते खासदार झालेले होते. प्रत्येकाला प्रत्येक वेळेस नवीन नवीन चान्स दिला ना, नवीन युवकाला दिला तो कार्य करू शकतो. आढळराव पण चांगले कार्यकर्ते आहेत. त्यांनी कोल्हेच्या अगोदर ते होते खासदार, त्यांच्या काळामध्ये बी चांगले काम केले त्यांनी. पण आता अशी माझी वैयक्तिक मत आहे, नव मुलांना म्हणजे जे तरुण पिढी आहे, त्यांना चान्स द्यावा.
म्हणजे तुमचं मत
माझं मत आहे नवीन पिढीला चान्स द्यावा.
कोण, कोल्हे की आढळराव?
मला तर कोल्हे वाटतात.
आता तुमचं नाव काय आणि इथं loksabha निवडणूक चाललेली आहे, कोल्हे आणि आढळराव असे दोघ जण या ठिकाणी उभे आहेत, तुमचं मत कोणाला असेल?
नमस्कार. खरं तर महाराष्ट्रात आजपर्यंत जे झालं नाही, जे व्हायला नको ते आजपर्यंत झालेलं आहे. दोन शिवसेना झालेल्या आहेत, दोन राष्ट्रवादी झालेल्या आहेत आणि याला BJP support करत आहे किंवा आपण असं म्हणू की सत्ताधारी पक्ष सपोर्ट करत आहे. तर असा नेता हवा की जो पक्ष बदल करणार नाही, ही एक अपेक्षा आहे. मग ते आढळराव असतील किंवा कोल्हे असतील.
कोल्हेंनी त्यांच्या जागेवर राहिलेले आहेत, शरद पवारांच्या बरोबर राहिले आहेत, आढळरावांनी पक्ष बदललाय घड्याळावर, हे तुम्हाला कसं वाटतंय?
हे चुकीचंच आहे. मी तेच म्हणतो पाहिजे की कमीत कमी 5 वर्ष तुम्ही एका पक्षात राहा, त्याच्याशी एकनिष्ठ राहा. आणि हे जे चाललं आहे सारखं खो खो जो चालला आहे या पक्षातनं त्या पक्षात, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि जे काही असं चाललं आहे ते याला काही उपयोग होणार नाही आहे याचा. आणि जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना कळायला लागलं आहे की हे फक्त यांचाच विचार करतायत आणि सर्वसामान्य जनतेचा विचार करत नाही आहे. तर हे थांबलं पाहिजे आणि हे वरती केंद्रातनं पण थांबलं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
सांगा,
मी कवडीपाट टोल नाका लोणी राहणार, रामू चव्हाण.
तुमचं खासदार कोण आहे तुम्हाला माहिती आहे का?
माहिती की अशोक बाप्पू पवार आमदार, सॉरी.
कोण आहे? ते आमदार आहेत.
हां
कोल्हे की आढळराव?
हां,
या ठिकाणी लोकसभेची निवडणूक चालू आहे, या ठिकाणी तुम्हाला कोल्हे पाहिजेत की आढळराव?
त्याच्याबद्दल काय नाही माहिती. हां, कोण?
आढळराव पाहिजेत की कोल्हे पाहिजेत?
नाही नाही, तसं नाही सांगू शकत.
आपलं नाव सांगा आणि गाव कुठलं?
पोपट यशवंत काळभोर, लोणी काळभोर.
या ठिकाणी लोकसभेची निवडणूक चालू आहे, या ठिकाणी खासदारकीला कोल्हे आणि आढळराव असे दोन उमेदवार आहेत.
बरोबर.
तर तुम्हाला नक्की या भागाचा विकास कोणी केला आणि तुम्हाला कोण खासदार?
कोल्हे, कोल्हे.
कारण काय, कोल्हे कशासाठी व्हावे?
कारण सार्वजनिक कामाचं का दृष्टिकोनातून व्यवस्थित आहे आणि विकास कामं पण होतात.
आढळरावांनी घड्याळाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
फुटीर मंडळीला आमचा विश्वास नाही.
तुमचं मत?
फुटीर मंडळीवर आमचा विश्वास नाही.
यामुळे मत कोणाला नक्की आता?
आमचं कोल्ह्यांनाच मत 100%.
तुमची भाजी केवढ्याला आहे?
10ला 2, 10ला 2, हे 10 रुपये दोन लावले.
कारण एवढं स्वस्त का?
कारण आता सध्या माल नाही ना शेतकऱ्याच्या ह्याला.
माल नाही म्हणून स्वस्त का माल कमी असल्यामुळे स्वस्त?
नाही नाही, कसं आहे, शेतकऱ्याच्या माल जास्त आहे आणि ते भाव बी कमी आहे आपल्या मार्केटला ना, असं आहे.
तुम्ही गाव कुठलं तुमचं?
आमचं सहजपूर जमीन.
म्हणजे तुम्हाला खासदारकीला सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार आहेत.
हांजी हांजी.
तुमच्याकडे नक्की कोण खासदार पाहिजे तुम्हाला?
तसं आता एवढं का नाही, आपलं आहे तेच चांगलेच आहेत आपले.
सुप्रिया सुळे.
हां हां, सुप्रियाताई चांगलेच आहेत आपले.
काम आहे का त्यांचं?
नाही, मस्त काम एक नंबर आहे, पहिल्यापासून चांगलं आहे त्यांचं. तसं काय हो करतात ना शेतकरी, त्यांच्या मागं आता भरपूर काम असतं तरी बी ते प्रयत्न करते ते.
शेतकऱ्यांचे काही प्रश्न मांडतात का?
कारण आपल्या वर बी असं कसं आता केंद्रात बी आपलं सरकार आहे ना, त्यांचं दुसरं सरकार असल्यामुळे त्यांना थोडं प्रॉब्लेम येते बरेच.
तुमच्याकडे रमेश थोरात आणि राहुल कुल हे तर अजित पवारांचं काम करतायत.
नाही, काम सगळे करते आपल्या परीने, सगळे चांगले शेतकऱ्यासाठी सर्व मदत करते ते.
तरी सुद्धा मत तुमचं सुप्रिया सुळेंनाच?
नाही, तसं काय नाही. नाही, तसं
शेतीला बाजार आहे का तुम्हाला?
मालाला भाव मिळाला सुप्रियाताईला ठीक आहे, आपल्या पहिल्यापासून चाललं ते.
म्हणून सुप्रिया सुळे.
हां, सुप्रियाताईला आपलं.